पीट महामार्ग रद्द और होत का नहीं होत कसा नहीं एकजुटी था गुटी था जय जवान जय जवान शरी महामार्ग रद्द शतक शक्तिपीठ महामार्ग रद्द और होत का नहीं होत कसा नहीं एक गुटी था মার্গ রা পাইজে ধার পা ただただ。

या महामार्गावरच वाहनांची एवढी जशी हवी तेवढी गर्दी नसते हा महामार्ग जवळपास मोकळा असतो आणि हा महामार्ग असेल असताना तो आताच नुकताच एक दोन वर्षापूर्वी झालेला असताना ह्या नवीन शक्तीपीठ महामार्गाची गरज काय यात मूळ म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय की अशी मागणी कुठल्याही कुठल्याही घटकाकडनं आली नव्हती की हा महामार्ग करा तो इथं खूप गर्दी होते लोकांना पोचणं वेळेत मिळत नाही परंतु असा महाराष्ट्रापुरता महामार्ग नागपूर कोल्हापूर असताना हा गोवा कशासाठी चालला गोव्याला जाण्यासाठी तुम्ही महामार्ग करताय का मग ह्या महामार्गाची कुठलीही मागणी नसताना गरज नसताना जो ऑलरेडी जो रोड आहे त्या रोडवर एवढी वाहतूक नसताना हा महामार्ग कशासाठी करतात आणि यामध्ये शेतकऱ्यांना बरेच शेतकरी भूमी होऊ शकतात त्यांची पिढ्यानपिढ्याची पिड़ें जी भाकरी आहे ती त्यांच्यापासून हिरावून घेतली जाऊ शकते आणि दुसऱ्या बाजूला त्यांना मिळणारा मोबदलाही अत्यल्प आहे मोबदला अत्यल्प असेल किंवा काही असेल त्यापेक्षा शेतकऱ्यांची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की आमची जी पिढ्यान पिड़ें, पिढ्याची भाकरी आहे ती आमच्यापासून हिरावून घेऊ नका त्यामुळे यासाठी सर्व शेतकरी पूर्ण महाराष्ट्रातून ह्या गरज नसलेल्या महामार्गाचा विरोध होत आहे त्याच पद्धतीनं आज धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी धन्य आंदोलन या ठिकाणी केलं होतं आणि याला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी स्वतः उपस्थित आहे आणि मला एवढं सांगायचं असणार की तुम्ही एवढे हजारो कोटी रुपये या महामार्गावर खर्च करण्यापेक्षा ते पैसे आमच्या धाराशिव जिल्ह्यातल्या आमच्या माठवड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी जर खर्च केले तर निश्चितच शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद येईल शेतकरी आत्महत्या थांबतील आणि ह्या बाजूला ज्या गोष्टीला पैसे खर्च करणं गरजेचं असताना अपेक्षित असताना त्या ठिकाणी शासन कानाडोळा करतं दुर्लक्ष करतं आणि गरजेच नसलेल्या ठिकाणी ज्या ठिकाणी टोल वसूल केला जातो अशा ठिकाणी रस्त्याला आपण हजारो कोटी रुपये खर्च करता ही खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे आणि शासनाला हेच कळालेलं नाही की सर्वसामान्याला काय पाहिजे सर्वसामान्यांची भावना काय आहे शेतकऱ्यांची भावना काय आहे शेतकऱ्यांची भावना शेतकऱ्यांची मागणी शेतकऱ्यांची गरज एका बाजूला आणि कंत्राटदाराचा हित जोपासण्यासाठी जर असे काही प्रकल्प आणत असतील तर निश्चितच महाराष्ट्रातील सर्व शेतकरी याला हसून विरोध करेल आणि हा महामार्ग रद्द करायला भाग पाडेल आणि येत्या पावसाळ्या अधिवेशनातही आम्ही सर्व आमदार या ठिकाणी हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी सुद्धा विधानसभेतसुद्धा आवाज उठवणार आहोत आज दाराशिव जिल्ह्यात दाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठवाडा शक्तीमार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं शेतकऱ्यांनी धरणं आंदोलन केलं आहे हा शक्तीपीठ रद्द व्हावा यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आहे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्याच्या सोबत आहोत आत्ताच आदरणीय राणा जग्जेशा पाटील साहेबांचंही बोलणं करून दिलं आणि शंभर टक्के शेतकरी हा रस्ता नको आहेत आम्ही शेतकऱ्याच्या सोबत राहून हा शक्तीपीठ रस्ता रद्द करण्यासाठी येणाऱ्या दिवाळीच्या अगोदर हा निर्णय घेण्यासाठी सरकारला त्या ठिकाणी आम्ही मान्य करा लावू आणि हे आपल्याच महा मराठ जिल्ह्यात नाही तर जेवढ्या जेवढ्या अकरा बारा जिल्ह्यातनं हा जातो शक्तीपीठ मार्ग ह्या सगळ्या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला आहे मी आपल्या माध्यमातून आणि माझ्या पक्षाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे ह्या दोनच दिवसात ही पूर्ण मागणी करून हा शक्तीपीठ रस्ता ब, बंद करावा आणि रद्द करावा यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी शेतकऱ्याच्या सोबत आहोत नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग शासनाने जो हा वेगळाच घाट घातलेला आहे त्या महामार्गाला रत्नागिरी नागपूर हा महामार्ग समांतर आहे परंतु हा महामार्ग कशासाठी शासन उभा करतं हे मात्र शेतकऱ्याला किंवा सर्वसामान्य वर्गाच्या समजण्यापलीकडचा आहे हा महामार्ग भांडवलदार किंवा मंत्र्यांचे खिसे भरण्यासाठी शासन उभा करत आहे हा आमचा श शासनावरती आरोप आहे आणि शासनानं एक ह्या झालेल्या लोकसभेमधून एक धडा घ्यायला पाहिजे ज्या बारा जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जातो त्या अकरा जिल्ह्यामध्ये सत्ताधारी वर्गातील लोकप्रतिनिधीचा पराभव झाला आहे मग येणारा विधानसभेचा शासनाने विचार करून हा महामार्ग रद्द केला पाहिजे नसेल तर हा शेतकरी वर्ग या सत्ताधारी वर्गावर नांगर फिरवल्याशिवाय राहणार नाही आणि हे जो शेतकऱ्यावर अन्याय चालू केलेला आहे शासनाने तो शक्तीपीठ महामार्ग कायमस्वरूपी रद्द करून शेतकऱ्याला न्याय द्यावा हे आमचे धाराशिव जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्ग विरोधी समितीच्या वतीने शासनाकडे मागणी राहील मी संभाजी फरताडे मिडसिंगा ही आज सरकारच्या विरोधात शक्तीपीठ रद्द झाला पाहिजेल ह्या उद्देशाने सर्व आम्ही शेतकरी जमलेलो आहोत आमची एकच मागणी आहे की हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे कारण ऑलरेडी हा शक्तीपीठ महामार्ग रद्द का झाला पाहिजेल तर शासनाने पहिलेच हे पर्याय रस्ते असतानासुद्धा या शक्तिपीठाचा का घाट ह्या शेतकऱ्यावर घालत आहे मला शेतकऱ्याला हे सरकार पूर्णपणे म नास्तभूत करण्याचा प्रयत्न करत आहे पर मी शासनाला एवढं सांगतो की या शक्तीपीठामुळे हा शेतकरी पूर्ण संपणार आहे जर शेतकरी संपणार असणार असल्यामुळे तर या शक्तीपीठाचा फायदा कोणाला आहे हे मला शासनाला विचारायचं आहे आणि जर ह्या आमच्या जमिनीच आम्हाला शिल्लक राहिल्या नाहीत तर आम्ही ह्या शेतकऱ्यांनी उप जीवन जगायचं जा कसं आणि आत्ताच कुठंतरी आमची शेती सुधरत आहे आमची पान भरती आहे आणि आता या दोन वर्षात कृष्णा प्रकल्पाचं आमच्या जिल्ह्याला पाणी येणार आहे तेवढ्यातच हे जे शासन आमची जमीन काढून घेत आहे हे आमच्यासाठी फार म्हणजे दुःखाचा विषय आहे फक्त मी शासनाला एवढं सांगतो की हा शक्तीपीठ तुम्ही रद्द करावा एवढी विनंती करतो थांबतो